नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचं जे काही पॅकेज असेल ते जाहीर करण्यात आलं, परंतु अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम अद्यापही जमा झाली नाही. मग सामायिक क्षेत्रधारक असेल या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत. स्वतंत्र शेतकरी असेल त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत. जर आपल्या खात्यावरती आतापर्यंत पैसे जमा झाले नसतील तर हा व्हिडिओ आपल्या महत्व आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जात आहेत, किती निधी वाटप केला जात आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळा काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली होती आणि इतर शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता काही दिवसापूर्वी जे काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे. सातारा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. सोलापूर असेल, पुणे, सांगली, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्याचबरोबर नाशिक, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड, धाराशिव, त्याचबरोबर लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली अशा जे काही जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जात आहे. म्हणजे जे काही सांगण्याचं तात्पर्य आहे, एकतीस जिल्ह्यात जे काही नुकसान झालं होतं त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा केली जात आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. सहा हजार रुपये, सात हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. परंतु जे काही सामायिक क्षेत्रधारक होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नव्हते. याचं महत्वाचं कारण म्हणजे जे काही फार्मर I D असेल त्या फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर केले जात होते आणि या फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर करत असताना बऱ्याच काही अडचणी निर्माण होत होत्या आणि त्या संदर्भात तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईच्या याद्या असतील त्या शेतकऱ्यांना पोस्ट करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता आपल्याला शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाईची रक्कम अद्याप मिळाली नाही किंवा आपले सामायिक क्षेत्र असेल, स्वतंत्र जमीन असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. केवायसीच्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि केवायसीची यादी जर आपल्याकडे उपलब्ध झाली नसेल तर आपण महाई सेवा केंद्र या ठिकाणी ती यादी बघू शकता किंवा तुम्ही तलाठी असेल त्या तलाठी यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्यासोबत संपर्क साधून त्या यादी आपण घेऊ शकता. ती यादी आल्यानंतर आपल्याकडे विशिष्ट यादी येईल, विशिष्ट यादीचा नंबर येईल आणि तो नंबर आपल्याला माई सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपली केवायसी करून घ्या. केवायसी केल्यानंतर लगेच तुमच्या तात्काळ खात्यावर हे पैसे जमा केले जातील. अवघ्या दोन ते तीन तासात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. असे जे काही एकतीस जिल्ह्यातील शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नाही, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जात आहे. ते पैसे सुद्धा जमा झालेले आहेत, परंतु तफावत असल्यानंतर जे काही फार्मर आयडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे दिले जातील अशी माहिती देण्यात आली होती आणि त्यानंतर केवायसी करण्याचं सुद्धा काम नाही असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु केवायसी कोणत्या शेतकऱ्यांना करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत अशा कोणत्याही शेतकऱ्यांना केवायसी करायची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचं नाव यादीमध्ये आहे, ज्या शेतकऱ्यांची समय जमीन सामायिक क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना मात्र केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. केवायसी केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नसणार आहे. केवायसी करून घ्या, लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जातील. अशा पद्धतीने एकतीस जिल्ह्याच्या संदर्भात महत्वपूर्ण असं अपडेट होतं. नुकसान भरपाईची रक्कम सहा हजार रुपये, सात हजार रुपये अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाते. जर आपण केवायसी केली नाही तर आपल्या खात्यावर मात्र हे पैसे मिळणार नाही, म्हणून म्हणतो केवायसी करून घ्या. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.